नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा नंदी कोणता असेल तो म्हणजे रुत्सम सप्त हिंदकेसरी bakasur. तर मित्रांनो, आपला bakasur आज मुंबई बिंजोडसाठी सज्ज झालेला आहे आणि रवाना देखील झालेला आहे. पण मित्रांनो, खिडकाळी फाटीवर अजूनपर्यंत पोहोचला नाही. मग कुठे पोहोचला मुंबईला? तर मित्रांनो, जे मुंबईचे जे मालक आहेत सचिन शेठ घरत कडाव ओवले, तर सचिन शेठ घरत कडाव ओवले यांच्या फार्म हाऊसवर आपला bakasur एक तासापूर्वीच रवाना झालेला आहे. आणि दुसरा नंदी म्हणजे जो सचिन शेठ घरत यांच्या नावाने पळतो असा माणिकराव. तर मित्रांनो, माणिकराव कालच सचिन शेठच्या फार्म हाऊसवर रवाना झाला होता आणि bakasur आता एक तासापूर्वी रवाना झाला होता. तर मित्रांनो, 2-3 तासानंतर आपला bakasur खिडकाळी फाटी येथे 100% बिंजोडसाठी रवाना होणार आहे. माझ्या माहितीनुसार बकासूरच्या 2 शर्यती होण्याच्या शक्यता आहे. तर तुमच्या मनातील प्रश्न म्हणजे बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, मी नेहमीच बकासूरच्या पैऱ्यांबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो, प्रथमच व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपण आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळूया, बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, माझा अंदाज आहे बकासूरच्या 2 शर्यती होतील. तर मित्रांनो, bakasur दोन्ही खांदी पळतो, तुम्हाला तर माहितीच आहे. कडाव ओवलेमध्ये bakasur डावी साईडने पळाला होता पब्लिकने आणि उजवीने गुरु पळाला होता. तर मित्रांनो, आज असंच चित्र पुन्हा एकदा बघायला मिळू शकते. bakasur डावीने पण पळणार आहे आणि उजवीने पण पळणार आहे. तर मित्रांनो, पैरा कसा असेल हेच आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, जर bakasur डावीने पळाला तर बकासूरचा पैरा असेल महबूब 8001. महबूब 8001 आणि bakasur ही जोडी आज खिडकाळी फाटीमध्ये 100% पळताना दिसू शकते. जर bakasur डावीने पळाला तर महबूब उजवीने पळतो, त्यामुळे bakasur डावीने आणि महबूब उजवीने ही जोडी आज आपल्याला पळताना दिसू शकते. आणि जर bakasur उजवीने पळाला, उजवीने पब्लिकने पळाला तर त्याचा पैरा असू शकतो गुगली. गुगली आणि bakasur ही जोडीसुद्धा आपल्याला पळतानाच खिडकालीमध्ये दिसू शकते. म्हणजेच काय, जर bakasur उजवीने पळाला तर गुगली संघ पळणार आहे आणि bakasur डावीने पळाला तर महबूब 8001 संघ पळणार आहे. असे मित्रांनो बकासूरचे पैरे असतील आजच्या मैदानात. कदाचित 2 शर्यती देखील आपल्याला बघायला मिळतील आणि हेच पैरे असू शकतात. bakasur महबूब डावीने आणि उजवीने bakasur googly, असे मित्रांनो पैरे आहेत. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.